Khadakwasala धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे पुण्याच्या सिंहगड परिसरामध्ये पाणी साचायला आता सुरुवात झाली आहे. खबरदारी म्हणून सिंहगड परिसरामध्ये लष्कराला तैनात करण्यात आलंय. तसंच जिल्हा प्रशासन सुद्धा अलर्ट मोडवर आलेलं असून संपूर्ण परिस्थितीवर सध्या लक्ष ठेवून आहे. पुण्यामध्ये आपण पाहतोय रात्रीपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे, तर दुसरीकडे Khadakwasala धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे पुण्याच्या सिंहगड परिसरामध्ये पाणी साचायला सुरुवात झाली आहे.
पुण्यात आज सकाळपासूनच दमदार पावसाने हजेरी लावलेली आहे आणि परिणामी सध्या सिंहगड रोड असेल किंवा पुणे शहरातील विविध भाग असतील या ठिकाणी पाणी साठायला सुरुवात झालेली आहे. मी सध्या माणिकबाग म्हणजेच सिंहगड रोडमधल्या परिसरात आहे आणि आपण जर पाहिलं तर मुख्य जंक्शन जे आहे त्या ठिकाणी अक्षरशः रस्त्याचं तलावात रूपांतर झालेल्याचे चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. शहरात सकाळपासूनच मुसळधार पावसाने बॅटिंग केल्यानंतर ठिकठिकाणी पाणी साठण्याच्या घटना ज्या आहेत त्या घडत आहेत. पालिकेचे अधिकारी कर्मचारी जरी सध्या आपल्याला प्रत्येक ठिकाणी जरी पाहायला मिळत असले तरीसुद्धा सखल भागात पाणी साठायला मात्र सु-, पाणी स-, साठायला सुरुवात झालेली आहे. रविवार असल्यामुळे दुपारच्या वेळात रहदारी जरी कमी असली तरीसुद्धा आपण जर पाहिलं तर अनेक ड्रेनेज जे आहेत, अनेक ठिकाणच्या जे गटारीचे जे नाले आहेत ते देखील आता पाणी त्याच्यात तुंबतंय आणि तेच काढण्यासाठी युद्ध पातळीवर पालिकेचे कर्मचारी असतील किंवा अग्निशमन दलाचे, अ, कर्मचारी असतील ते देखील तैनात करण्यात आलेले आहेत. कॅमेरामन आदर्श कटकेसह Akshay Badve, Saam T V news, Pune.